नमस्कार, मी सुनीता, Anokhi Chav मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उडदाचं घुटं. आमच्या साताऱ्यामध्ये ज्या पद्धतीने बनवलं जातं तर त्याच पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि या अगोदर आपण सातारा पद्धतीची चिकन आणि मटन ह्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्या व्हिडिओना सुद्धा छान मस्त प्रतिसाद दिलेला आहे. अगदी एकाला बारा लाख आणि मटन रेसिपीला पंधरा लाखाच्या वरती व्ह्यू आलेले आहेत. त्याबद्दल तुमचं सर्वांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. मग वेळ न घालवता आपण आजचं उडदाचं घुटं कसं बनवायचं ते पाहूया.
आज आपण उडदाच्या डाळीचं घुटं कसं बनवायचं ते पाहणार आहे. त्यासाठी सालवाली उडदाची डाळ एक वाटी घेतलेली आहे. अशा पद्धतीने उडदाची डाळ दिसते. अगदी आमच्या साताऱ्यामध्ये ज्या पद्धतीने बनवतात तर तशाच पद्धतीने मी तुम्हाला ही बनवून दाखवणार आहे, तर नक्की बघा. आपल्याला घुटं बनवायचं असतं, पण काय होतं, डाळ किती वेळ आपण शिजवली तरी शिजत नाही. मग कुकरमध्ये टाका, किती शिट्ट्या करा तरी शिजत नाही. मग त्यासाठी काय करायचं, ही डाळ आहे अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत घाला. अशा पद्धतीने बनवून बघा, तुमचीसुद्धा डाळ पटकन शिजेल आणि घुटंसुद्धा तुमचं छान होईल. आता अर्ध्या तासानंतर आपण पाहूया. पहिली जुनी लोकं काय करायची, डाळी कधी धुवून घेत नव्हते, म्हणजे डायरेक्ट शिजायला घालायचे, तेल लावायचे डाळीला आणि डायरेक्ट शिजायला घालायचे. पण हल्ली कसा केमिकलचा जमाना आहे, विदाऊट केमिकल किंवा ती पावडर न वापरता हे डाळी आपल्याला मिळतच नाही, त्यामुळे स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता ही अर्ध्या तासानंतर आपण डाळ धुवून घेतोय, पण धुताना सुद्धा मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. आता डाळ एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता नॉर्मली तुम्ही डाळी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तर तेवढं तुम्ही ह्या डाळीमध्ये पाणी टाका. मी एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता झाकण लावूया आणि गॅस चालू करून आपण हा कुकर गॅसवर ठेवूया आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण या घुट्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. दोन ते तीन चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतला, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तिखटवाल्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण वाटताना आपल्याला एकदम पेस्ट तयार करायची नाही, थोडा जाडसर वाटून घ्यायचा आहे. एक तर तुम्ही मिरच्या आणि लसूण आणि जिरे भाजून पण घेऊ शकता, पण मी भाजलेले नाही, डायरेक्ट आता मिक्सरमधून वाटून घेऊया.
हा मसाला वाटताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. हा मसाला आपला ड्राय वाटून घ्यायचा आहे. आता मिक्सरला वाटण करून घेऊया. मसालाही आता मिक्सरला वाटण करून घेतलेला आहे. मी अजिबात पाणी घातलेलं नव्हतं. तुम्हाला मसाला मी चमच्याने दाखवते, असा ड्राय मसाला आहे आणि थोडासा जाडसर ठेवलेला आहे. बघा छान मस्त झालेला आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्याही झालेला आहे. आता कुकर आपण थंड झाला आहे, शिट्टी काढूया, ओपन करून बघूया. आता डाळ पहिली शिजले का बघायची. ज्या पद्धतीने आपण ही डाळ शिजवून घेतली तर तुम्ही बघा डाळ शिजले का. बघा अशा पद्धतीने एकदम मेणासारखी ही डाळ शिजलेली आहे किंवा पुरणासारखी बोलू शकता. आता ही डाळ घोटून घ्यायची. आजची डाळ शिजवण्याची मेथड तुम्हाला कशी वाटली? कारण उडदाची डाळ पटकन शिजत नाही. काय काय डाळी तुम्हाला अशा शिजत नसल्या तर अशा पद्धतीने बनवून बघा. आता डाळ छान अशी घोटून झालेली आहे, असं एकजीव झालेला आहे डाळीचा, अशी थोडी दाटसर व्हायला पाहिजे. आता आपण बनवून घेऊया. गॅस चालू केला, आपण कढईमध्ये बनवणार आहे. पाच ते सहा चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घेऊया. तेलही आता गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी आपण पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घ्यायचे. छान असे तेलामध्ये तडतडून द्यायचे आहेत. त्यानंतर पाच ते सहा पानं कढीपत्त्याची टाकायचे तेलामध्ये. अशी खमंग फोडणी बसली की छान होतं. आणि चिमूटभर हिंग तेलामध्येच टाकायची. कोणताही डाळीचा पदार्थ बनवता थोडासा हिंगाचा वापर करायचा, म्हणजे पचायलाही हलका असतं. त्यानंतर जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो सुद्धा आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. गॅस आता मिडियम करायचा आणि हा मसाला भाजून घेऊया. आता डाळी म्हटलं की वेगवेगळ्या पद्धतीच्या डाळी येतात. मग वेगवेगळ्या पद्धतीच्या डाळींच्या आमटी प्रकार किंवा वेगवेगळ्या भाज्या कशा बनवायच्या किंवा वरण कसं बनवायचं तर आपण Anokhi Chav चॅनलवरती अपलोड केलेली आहेत रेसिपी, तर नक्की बघा. लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ट्राय करा. कंटिन्यू मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसालाही एकदम असा खमंग भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद ॲड करूया. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, तेलामध्ये परतून घेऊया. हळद परतून झालेली आहे. आता आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती ॲड करायची. आता तुम्हाला याची कन्सिस्टन्सी कशी हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण घ्या, फक्त गरम पाण्याचा वापर करा आणि थोडीशी पातळ करायची, म्हणजे तुम्हाला भाकरीबरोबर खाता येईल एवढी छान लागते ही डाळ. एकदम अशी दाटसर पण एकदम घट्ट नको आहे, अशी मीडियम ठेवा कन्सिस्टन्सी. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला किती हवं तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲड करा. मीठ टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं आणि याला खळखळून अशी याला उकळी येऊ द्यायचे.
छान मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस मिडियम ठेवायचा आणि एक ते दोन मिनटं फक्त आपण आता गॅसवर ठेवणार आहे, कारण हे आपलं घुटं तयार झालेलं आहे. बघा किती छान आणि मस्त वाटते की नाही. अगदी नुसत्या स्मेलनीच अगदी खावंसे वाटणार हे घुटं, तर नक्की ट्राय करा. आता गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे. आता तुम्ही घुटं बघा, बघून तुम्हाला नक्की आवडेल. वाव, किती सुंदर झालेलं आहे. तर हे असं घुटं तुम्ही बनवा. कसं वाटलं हे सातारा पद्धतीचं घुटं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता आपण सर्व करू. घुटं तर बनवून झालं, पण खायचं कशासोबत? तर काय करायचं, मस्तपैकी एक कांदा घ्या, गावरान पद्धतीने ह्या कांद्यावरती बुक्की मारा, एखादी प्लेट घ्या, त्याच्यामध्ये हे घुटं घ्या आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर ह्याचा आस्वाद घ्या. अगदी चुरूनसुद्धा तुम्ही मस्त मनसोक्त आस्वाद घेऊ शकता किंवा तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली ही आजची उडदाच्या घुट्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल आणि हा माझा व्हिडिओ आता पाहत असाल तर सबस्क्राईब करा. लगेचच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटू अशाच एका छान छान आणि मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.